म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीत व्यापारी राजेश कुमार गुप्ता अपहरण व खंडणी प्रकरणातील मुख्य सूत्रधारासह एक आरोपितास शिर्डी येथून विशेष पथक गुन्हे शाखेने केले जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विशेष पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड व पोलीस अंमलदार भगवान जाधव, पोलीस नाईक भूषण सोनवणे यांना शहरात गस्त घालत असताना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने खंडणी व अपहरण प्रकरणातील आरोपी शिर्डी येथील साई मंदिर पाठीमागे पालखी रोडवर हॉटेल साई संजय येथे असल्याची माहिती मिळताच विशेष पथक गुन्हे शाखा आणि शिर्डी पोलिसांच्या मदतीने शिवा नेहरकर आणि शुभम खरात यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. पुढील तपासासाठी आरोपींना म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, दिलीप भोई, पोलीस हवालदार किशोर रोकडे, पोलीस नाईक दत्ता चकोर, रवींद्र दिघे, भूषण सोनवणे, पोलीस अंमलदार भगवान जाधव, अनिरुद्ध येवले आदींनी केलेली आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.